नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चिकन मसाल्याची रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यावर चवीपुरती हळद घालायची आहे. 1 चमचा मोठा मिरची पावडर घातलेली आहे आणि 2 मोठे चमचे बेसन पीठ घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि 2 चमचे घट्ट दही घालायचे आणि 1 चिमूट ऑरेंज फूड कलर जो आहे तो मी याच्यामध्ये घातला आणि हे छान मिश्रण व्यवस्थित ह्याला लावून घ्यायचं चिकनला आणि साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपण मसाला वाटून घेतो तोपर्यंत ठेवायचं आहे किंवा अर्धा तास ठेवलं तर मॅरिनेशनसाठी तर आणखी छान लागेल. तर मी आता मसाल्याची तयारी करते. त्याच्यासाठी मी इथे सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. त्याच्यानंतर अद्रक आणि लसूण घ्यायचे आणि मी मगजच्या बिया घेतलेल्या आहेत. 2 चमचे पाण्यात भिजत घातलेल्या अर्धा तास, त्या बिया याच्यामध्ये घालायच्यात आणि फक्त 1च चमचा कोकोनट पावडर घेतलेली आहे. आणि मी 2 मोठे कांदे छान गोल्डन ब्राऊन खूप डार्क तेलामध्ये फ्राय करून घेतलेले. आता त्याच पॅनमध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन याच्यामध्ये घालायचे आणि मी आता अर्धच कुक करून घेते आहे. दोन्ही साईडने 5-5 मिनटं ह्याला शेकून घेते आहे. आणि जर तुम्ही हे जर तळून जास्त तेलामध्ये फ्राय जर करून घेतलं तर खूप छान लागतं हे. पण मी कमी तेलाचा वापर करायचा म्हणून मी 3च चमचे तेल आधी पॅनमध्ये घातलेलं, त्याच तेलामध्ये मी ही सगळं करते आणि याच्यासाठी फक्त 3 चमचे तेलाचा वापर केला. आता त्याच पॅनमध्ये आपण वाटलेला जो मसाला आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर याच्यामध्ये मी आता घरचा जो मसाला आहे तो मसाला घालायचा आहे. मसाला घातल्यानंतर हळद घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटत नाही आहे तोपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागणार नाही याला, कारण आपण कांदा खूप जास्त फ्राय करून घेतलेला आहे. 2 मिनटं फक्त झाकण ठेवायचं आहे आणि आपण आता ह्याच्यामध्ये 1 चमचा परत मिरची पावडर घालायची आहे आणि हे चिकन जे आपण अर्धं कुक करून घेतलेलं आहे ते मी याच्यामध्ये घालणार आहे. तुम्ही जर फ्राय करून जर चिकन घेतलं तर ह्याला शिजवायची गरज नाही आहे आणि जास्त ह्याला हलवायचं नाही आहे, कारण आपण ह्याला बेसन पिठाचं कोटिंग केलेलं आहे, त्यामुळे ह्याला लगेच झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मी ह्याला शिजवून घेते. तुम्ही जर आधीच याच्यामध्ये पाणी घातलं ना तर बेसन पिठाचं सगळं जे कोटिंग केलेलं आहे आपण ते सगळं याच्यामध्ये उतरणार, त्यामुळं ह्याला परत एकदा व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचे, त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि मग 5 मिनटं अगदी फक्त ह्याला एक उकळी असतोपर्यंत जास्त हलवायचं पण नाही आहे, झाकण ठेवायचं परत ह्याला छान व्यवस्थित मसाला एक जीव होईल चिकनमध्ये आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. तेलाचा वापर पण खूप कमी आहे, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये तरी दिसणार नाही आहे. आणि चिकन आता तयार आहे. याच्यामध्ये मी थोडे 2 बटाटे पण घातलेले आहेत आणि चिकन खूप मस्त झालेलं आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. वरनं फक्त कोथिंबीर घालायची आणि एक बटर क्यूब घालायची. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.